श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या सोमवारी सहा ऑक्टोबरला असणार आहे कोजागिरी पौर्णिमा. अश्विन शुक्ल पक्षात ही जी पौर्णिमा येते तर ती कोजागिरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. त्यासोबतच ही नव्याण्णव पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर या दिवशी आपल्याला सकाळी उठताच अंघोळीच्या पाण्यात अशी एक वस्तू टाकायची आहे. यामुळं आपला शत्रूंचा जो पण त्रास असेल, शत्रुबाधा असेल, आपले गुप्त शत्रू असतील तर त्यांचा सर्व जो त्रास आहे तर तो नष्ट होणार आहे. आपल्या सर्व बाधा नष्ट होतील, आपली इडापिडा दरिद्री ही कायमची दूर होईल. आपल्या कुटुंबातील सदस्यांवर कधीही वाईट संकट येणार नाहीत. त्यासोबतच आपले श्रीमंतीचे योग देखील जुळून येतील. आता बघा, आपल्या घरामध्ये आपण पैसा कमवण्यासाठी खूप काबाड कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. आपण जितके कष्ट करतो, मेहनत करतो तर त्या कष्टाच्या मानानं म्हणजेच आपण जे कष्ट करतो तर त्याचं योग्य ते फळ मिळत नाही. आपण केलेले कष्ट जे आहेत त्याला आप आपल्या नशिबाची, आपल्या भाग्याची साथ मिळत नसेल, आपले ग्रह जे आहेत तर ते ग्रहदोष आपल्या कुंडलीमध्ये असतील तर असे काही उपाय केल्यामुळं आपल्या कुंडलीमधील ग्रहदोष देखील म्हणजे ग्रहदोषाचा जो प्रभाव आहे तर तो देखील हळूहळू कमी व्हायला मदत होत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी उठताच अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. तर बघा, उद्याच्याला आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यासाठी आपण जे अंघोळीचं पाणी काढणार आहे तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध, त्यासोबतच बघा आपल्याला थोडंसं गाईचं गोमूत्र जे असतं तर ते टाकून या पाण्यानं आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. आपल्या देवघरामधील देवांची पूजा करायची आहे. आता ही जी पौर्णिमा आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते. ही पौर्णिमा वर्षातून एकदाच येत असते आणि यामुळं या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप वेगळं आहे. आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा काही सण उत्सव जे असतो तर ते अगदी आनंदात उत्साहात साजरे करत असतो आणि हा कोजागिरीचा उत्सव जो आहे तर तो देखील आपल्या गावामध्ये किंवा आसपास अगदी आनंदाने साजरा केला जातो. यामध्ये बघा, चंद्रप्रकाशामध्ये दूध आटवून त्या दुधाचा नैवेद्य आपण माता लक्ष्मीला अर्पण करत असतो. या दिवशी रात्री बारा वाजताना चंद्रदेवांची आणि माता लक्ष्मीची, कुबेरदेवांची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता असं म्हटलं जातं आणि माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात. जे जागृत अवस्थेमध्ये असतात, जे जागर करत असतात, माता लक्ष्मीची पूजा सेवा करत असतात, त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी जो खिरीचा नैवेद्य आहे तर तो चंद्रप्रकाशामध्ये नक्कीच आपल्याला ठेवायचा आहे. तो माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे आणि आपण प्रसाद स्वरूप ग्रहण करायचा आहे. आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सकाळी गोमूत्र, थोडंसं कच्चं दूध आणि त्यासोबतच चिमूटभर हळद या तीन वस्तू टाकून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. नित्यदेवपूजा करायची आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन देखील आवर्जून करायचं आहे. या दिवशी आवर्जून आपण काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं निश्चित फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. माता लक्ष्मी जी आहे तर ती धनाची देवी मानली जाते. जेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते त्यावेळी आपल्या घरातील सर्व अडचणी या दूर होत असतात. आपल्या घरातील ज्या पण पैशांच्या आर्थिक संकट येत असतील, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, आपण जे पण कष्ट करतो, मेहनत करतो त्याचं योग्य ते फळ आपल्याला मिळायला सुरुवात होत असते. आपल्याला कष्ट तर हे करावेच लागतात. आता बघा, प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण कष्ट हे तर आव म्हणजे जे आहे तर ते आपल्याला करावेच लागतात. त्यामुळं बघा, आपण फक्त हे जे उपाय असतात तर ते आपल्या कष्टाला, मेहनतीला, आपल्या नशिबाची, आपल्या भाग्याची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. ज्यावेळी आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची, भाग्याची साथ मिळते त्यावेळी आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होत असते. आपल्या घरामध्ये स सुख समृद्धी याची बरकत होत असते, धनधान्य संपत्तीची बरकत होत असते असं म्हटलं जातं. म्हणून प्रत्येकानं आवर्जून असे काही उपाय जे असतात तर ते पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायलाच हवेत. यामुळं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.